नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे व्हॉट्सॲपवरती. तर वंदना रसाळताई यांनी मेसेज पाठवला आहे, त्यांचे मापं पाठवले, ब्लाऊजची उंची, चेस्ट म्हणजे छाती, बाही लांबी, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा. त्यांनी कटोरीचं सुद्धा माप पाठवलं आहे, पण कटोरीचं माप हे कंबर आणि चेस्टच्या नुसार निघत असतं, म्हणून कटोरीचं माप घेण्याची गरज येत नाही आणि त्याची काही गरज नसते आपल्याला. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. हा प्लास्टिकचा कापड आहे, खराब होत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, शंभर टक्के गॅरंटी असते ब्लाऊज बसायची. आपल्याकडे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण बनवले, जेणेकरून तुमच्याकडनं पाणी जरी पडलं त्यावरती किंवा पाण्यात जरी भिजलं तरी ते खराब होत नाही, फाटत नाही आणि ब्लाऊज बसण्याची शंभर टक्के गॅरंटी असते. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर सगळी माहिती दिली जाते. तर इथं आपण आता टिक करून घेऊयात. सर्वात आधी मी इथे सरळ लाईन मारून घेते, म्हणजे सरळ रेषा मारून घेते. कापड क्रॉसमध्ये आहे. सर्वात आधी उंची टाकून घेऊयात. त्यांची तयार उंची आहे साडे अकरा इंच, तर साडेबारा इंचवरती आपल्याला टिक करायचं. त्यामध्ये एक इंच आपण वाढवून घेत असतो, कारण एवढी कमी उंची नसते. शक्यतो बत्तीस साईज जी आहे ती बारा, साडेबारा, सव्वा बारा अशी उंची असते, पण त्यांची उंची कमी आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचं जे ब्लाऊजचं माप आहे ते पूर्ण पाठवलेलं आहे. तर आता आपल्याला बत्तीस साईज जी आहे त्याचा पाठीमागचा जो गळा आहे त्यांचा आठ ते साडेआठ इंच आहे, तर त्यासाठी आपल्याला शोल्डर टाकायचा आहे साडेपाच इंच. आठ इंच जर पाठीमागचा गळा असेल आठ ते साडेआठ इंच, त्यासाठी साडेपाच इंच शोल्डर टाकायचा आहे. सहा इंच मुंडा टाकायचा आहे. चेस्टचं माप टाकायचं आहे बत्तीसचा चौथा भाग म्हणजेच आठ इंच. दोन इंच शिलाई मार्जिन, तुम्ही जर नवीन शिकत असाल तर दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचे. पाव इंच ह्या साईडला आणि अर्धा इंच ह्या साईडला टिक करून आपल्याला रेषा मारून घ्यायची. इथं मी क्रॉसमध्ये तिरकस रेष मारून घेतलेली आहे, इथं ही तिरकस आपल्याला रेष मारून घ्यायची आहे. आता आपल्याला मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे दीड इंचावरून. इथं मी दीड इंचावरून शेप देऊन घेतलेला आहे. इथं आपण पाव इंच का खाली घेतलं, कारण हा जो आकार आहे हा व्यवस्थित गोल यावा. इथून जर आपण आकार दिला तर हा आकार बघू शकता असा चपटा दिसतो, व्यवस्थित गोल येत नाही, म्हणून आपण पाव इंच खाली घेत असतो. आता आपल्याला गळारुंदीचं माप टाकायचं आहे. गळारुंदी सव्वा दोन इंच घ्यायची आहे आणि तुम्हाला जर यापेक्षा थोडा लहान गळा हवा असेल तर अडीच इंच घेतली तरी चालेल.
आठ इंच तयार गळा, त्यात अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, साडेआठ इंच. पसरट गळ्यासाठी पाव इंच ते अर्धा इंच टीक करायचं आहे. पसरट गळा हवा असेल तर, नसेल तर आपलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला टीक करायचं आहे. हा आहे पसरट गळा आणि हा आहे नॉर्मल you आकाराचा गोल गळा. तुम्हाला जो गळा हवा असेल तो तुम्ही करू शकता. आता आपल्याला गळ्याच्या साईडला पाव इंच डाऊन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी पाव इंच टीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. त्यांनी कंबरचं माप दिलेलं नाही, फक्त पुढचा गळा, मागचा गळा, छातीचं माप, बाही एवढंच माप दिलेले आहेत. तर अठ्ठावीस इंच मी कंबर घेणार आहे, एक इंच पाठीमागचा टक्स. त्यांचं जे काही कंबर असेल ते कमरेचं माप त्यांना घ्यायचं आहे. दोन इंच शिलाई मार्जिन, हे एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी घेतलेलं आहे. पाठीमागचा टक्स आपल्याला कसा घ्यायचा असतो, हे जे कंबरचं माप आहे याचा निम्म. ठीक आहे, तर इथं आपण हा पाठीमागचा भाग तयार केलेला आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. मी गळ्याचं तुम्हाला सांगितलेलं आहे की पसरट गळ्यासाठी पाव ते अर्धा इंच टीक करायचा आहे आणि तुम्हाला नॉर्मल गोल गळा हवा असेल तर अशा पद्धतीने टीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण हा पाठीमागचा भाग कट करून घेऊयात. बत्तीस साईज कमी उंचीचं हे माप आहे आणि गळ्याच्या उंचीनुसार आपण शोल्डर मुंड्याचे माप टाकलेले आहेत. मी नॉर्मल गोल गळा कट करते. तुम्ही उंचीसुद्धा वाढवू शकता. जर तुमचा आठ इंच साडेआठ इंचाचा गळा असेल तर शोल्डर मुंड्याचे माप सेम घ्यायचेत आपल्याला, फक्त उंची तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर आता आपण पुढचा भाग कट करणार आहोत. गळा, शोल्डर, मुंडा, साईज, उंची. आता काय होतं, पाठीमागच्या भागापेक्षा आपल्याला पुढच्या भागामध्ये उंची अर्धा इंच वाढवून घ्यायची असते, ही मोजून वाढवायची असते उंची. तर मी इथे अर्धा इंच उंची वाढवून घेतलेली आहे. पुढचा गळा आहे त्यांचा साडेपाच इंच, तयार साडेपाच इंच आहे, तर त्यात आपल्याला अर्धा इंच ॲड करायचे म्हणजे सहा इंच.
पुढचा गळाही जर तुम्हाला पसरट घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने नॉर्मल घेऊ शकतात आणि तुम्हाला पसरट नको असेल तर डायरेक्ट तुम्ही आकार देऊ शकतात. तर इथं आपला पुढचा गळा टीक झालेला आहे. मुंडालाही शेप देऊन घेऊयात. हे जे दोन इंच आहे हे एकच लाईन आली पाहिजे, वेगवेगळी नाही. तर इथं आपण टिक करून घेतलेलं आहे. आता कमरेचं माप टाकून घेऊयात. अठ्ठावीस साईज कमरेचं माप त्यांनी सांगितलेलं नाही. वंदनाताईंना सांगायचं आहे की कमरेचं माप तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरून घेऊन टाकायचं आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. पुढच्या भागात हे जे एक इंच आहे ते पाठीमागचा जो भाग असतो त्यात आपण एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी वाढवलेलं असतं, तर ते आपल्याला कट करून घ्यायचं असतं. जर समजा तुमच्याकडनं राहून गेलं, कट झालंच नाही किंवा लक्षात आलंच नाही तर काय होतं, पुढचा भाग आपला थोडा रुंदीला मोठा होतो, मग तो कटिंग किंवा शिवताना आपल्याला कट करायला लागतो. आता जर तुम्ही कटिंग करताना कट नाही केला तर शिवताना आपल्याला कट करायला लागतो. क्रॉसपट्टीचं माप घेऊयात. तीन इंच, अडीच इंच, साडेनऊ इंच, साडेनऊच्या निम्म करायचे, इथून दोन इंच, इथून बरोबर एक इंचावरून आकार आलेला आहे आणि अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं. यापेक्षा आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो. क्रॉसपट्टीच्या निम्म काढायचं आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे माप तयार झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. जर तुम्हाला कटोरी लहान हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा टिक करू शकता. आता बऱ्याच जणांची काय असते की कटोरी लहान असते, चेस्ट खूप कमी असते, तर अशा पद्धतीने तुम्ही जे अर्धा इंच आपण घेतलेलं असतं ते न घेता तुम्ही डायरेक्ट निम्मवरती टिक करून घेऊ शकतात. पण ज्यांची कटोरी मोठी त्यांनी असं करायचं आहे. मी लहान कटोरी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. बऱ्याचशा महिला आहेत त्यांचं म्हणणं आहे की बऱ्याचदा काय होतं की ब्लाऊज शिवायला येतं आणि लहान कटोरी असते तर ती कशी कट करायची. तर जसं आपण क्रॉसपट्टीच्या निम्म माप घेतलं आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो ते न घेता आपल्याला निम्मवरतीच टिक करायचं असतं आणि अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा असतो. तर आता आपण पुढचा भागही कटिंग करून घेऊयात. आपल्याला ही जी कटोरी आहे ही वाढवून घ्यायची असते.
क्रॉसपट्टी आणि या साईडचा पार्ट ठेवून घेऊयात बाजूला. आता आपल्याला कटोरी काढायची आहे. हा जो कापड आहे हा आपण बाहीसाठी यूज करणार आहोत. ही आहे आपली लहान कटोरी. यावरून आपल्याला कटोरी वाढवायची असते. दीड इंच ह्या साईडला, अर्धा इंच इथे, एक इंच ह्या बाजूला, अशा पद्धतीने आपण कटोरीला टीक करून घेतलेला आहे. पावणे आठ इंच इथे येत आहे. पावणे आठचे आपल्याला निम्म करायचे. तुमचं जर कमरेचं माप जास्त असेल तर कटोरी आठ इंचही भरू शकते. यापेक्षा तुमचं कमरेचं कमी असेल तर पावणे आठ सुद्धा येऊ शकते, म्हणजे कमी जास्त होऊ शकते. असं नाही की मी ज्या मापाची कटोरी काढली त्याच मापाची तुमची कटोरी कमरेनुसार आणि छातीनुसार, कारण काय होतं कमरेच्या आणि छातीच्या मध्ये ही आपली कटोरी निघत असते. तुमचं कमरेचं माप जे काही असेल त्यानुसार तुमची कटोरी निघेल. इथे दोन इंच बघू शकता, अतिशय सुंदर आणि गोल गरगरीत आपली इथं कटोरी तयार झालेली आहे. आणि असेच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी प्रत्येकाचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या नवीन ताई असतील आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करायचे. मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथं आपली ही कटोरी तयार झालेली आहे. पाठीमागचा भाग, मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी इथं आपलं हे तयार झालेले आहे. आता आपण बाही कट करणार आहोत. बाहीचं माप त्यांनी पाठवलेलं आहे. बाही उंची त्यांची चार इंचाची आहे. बाही उंची त्यांची चार इंचाची आहे. तर आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन, प्रॉपर चार इंचचं माप टाकायचं आहे. इथून अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजे एकूण आपण किती इंच बाही वाढवली, एक इंच.
बत्तीस साईज आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, हाफ इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता आपली चार इंचाची बाहीसाठी दोन इंच किंवा सव्वा दोन इंच आपण खुल्या भागाकडून कमी करतो. मी सव्वा दोन इंच कमी केलेला आहे. इथून दोन इंच आतमध्ये, कारण आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर आता आपण शेप देऊन घेऊयात. तर इथं आपण बाहीला आकार दिलेला आहे, शेप देऊन घेतलेला आहे. दोघंही आकारांमध्ये अर्धा तर पावणे एक इंचचा फरक असतो. दंडघेरचं त्यांनी माप दिलेलं आहे साडेपाच इंच, तर आपण इथे साडेपाच इंचावरती टिक करून घेऊयात आणि दोन इंच शिलाई मार्जिन. बाहीचे तुमचे आकार जर व्यवस्थित असेल तर बाहीसुद्धा अगदी परफेक्ट पुरून जाते, पण तुमचे आकार जर चुकत असतील तर बाही पुरत नाही आणि बऱ्याचदा काय होतं की बाही शिल्लक राहते. बरोबर, आकार जर तुमचे व्यवस्थित नसतील तर बाही दोघं साईडला पुरणार नाही आणि तुमचे आकार जर परफेक्ट असतील तर दोघं साईडला व्यवस्थित बाही पुरून जाईल. समजा बाही शिल्लक राहिली तरी समजायचा आकार कुठेतरी आपला चुकतोय. तर इथं आपली बाही कटिंग झालेली आहे. ही चार इंच तयार बाही आहे. तर आज आपण वंदनाताई यांच्या कमेंटवरून म्हणजेच व्हॉट्सअपला जो मेसेज होता त्याच्यावरून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.